नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरात मम्मी यूट्यूब चॅनेलवर.
आई मी मी उचल नाही आहे.
का बरं का रुसशील तू? आई मला बाहेर फिरायला घेऊन जा, आता आई मी तुझ्यावर रुसल. का रुसशील रे? बरं मारायचं नाही, ते बोलतील मारतोय किट्टू. मग आईला, मग आईला मारल्यावर आईला बरं वाटेल का सांग बरं तू? तुला अजून याची नाव नाव नाही झाली आणि मला काय बोलतोय, तू तयारी कर आणि बाहेर जाऊ.
नाही. आई, मला जायचंय.
काय करायचंय? कुठे जायचंय?
जायचंय म्हणा.
कुठे जायचंय सांग तरी मला, कुठे जायचंय? रुसू नको, ते बोलतील किट्टू ना जास्त रुसतोय, आईला त्रास देतोय असं बोलतील, माहिती आहे का तुला?
नाही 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 माहित मला.
हा मग काय सगळं तुला नाही माहिती?
नाही,
असं नाही किट्टू, आईला इतका त्रास द्यायचा असतो? हा चला तर आता मी ना पप्पा पण नाही अजून किट्टूची आंघोळ नाव राहिली, आंघोळ राहिली, म्हणजे नाव नाव घालायची, मालिश करायची. तुम्हाला माहिती आहे याला बाहेर जायचा मूड आला का ऊन पडतंय बाहेर आणि मला बोलतोय स्विमिंग पूलला घेऊन चाल.
तुम्हाला नाही माहिती.
आय कोमल आत्या घरी नाही, बबली आत्या नाही, आपण दोघं कुठे जाणार? हा पप्पाला बोल ना मग, चाल पप्पाला बोल, बाबाला बोल. पप्पा आणि बाबा आले ना मग मी तुला घेऊन जाते, चालेल का? हा पप्पाला आणि बाबाला बोल, मग मी घेऊन जाते. हा राजा तुला आपण आ, तुला पण फोन करू एक. आणि आता याला ना आंघोळ घालते आता थोडंसं हे करून. आणि एवढं ऊन झालंय त्याला काय वाटलंय की मी स्विमिंग पूलला की चला आई, सकाळपासून बोलतोय मला. हा आता बाबाला शोधायला गेलाय, मला बोलला ड्रेस घाल. मी म्हटलं नाही रे, मी अजून काहीच तयारी नाही केली कुठं, मी काय येत नाही असं बोलले. तर चला अजून जेवण बनवायचंय खूप सारं, म्हणजे मला थोडंसं तब्येत बी बरी नाही, पण असंच थोडंसं मी उरकते काम. तर बघते आता काहीतरी करायला होते. आणि त्याला पण नाश्ता पाहिजे ना किटूला, मग त्याला थोडासा नाश्ता दिला का थोडं त्याला बरं वाटेल. तर त्याला बघते त्याचं काहीतरी मनपसंतचं त्याला देते लवकरच. चला
तर मी ऑर्डर केलं आहे अगारोचं एग बॉयलर. याच्यासोबत आपल्याला भेटलं एक मॅन्युअल कार्ड, ज्याच्यामध्ये सर्व इन्स्ट्रक्शन आहेत की कसं यूज करायचं आहे. हे आपल्याला दोन वर्षांच्या वॉरंटीसोबत येतं. त्यानंतर भेटलेलं आहे आपल्याला वरती झाकण आणि हे आहे एक ठेवण्यासाठी ट्रे. तर याच्यामध्ये ॲट अ टाईम आपण आठ अंडी बॉईल एकदाच करू शकतो. हे पूर्णपणे फायबरचं आहे, त्याच्यामुळे खूप भारी क्वालिटी आहे. आणि हे आहे मेन मशीन. तर चला सर्वात अगोदर आपण यूज करून बघूयात. आणि त्यासोबत भेटते आपल्याला एक मेजरिंग कप आणि याच्या खालीच एक खिळा दिलेला आहे, याच्याने आपण अंड्याला प्रिक करू शकतो. चला तर आता आपण बनवणार आहोत हार्ड बॉईल एग. त्याच्यासाठी आपल्याला आपण हे ऑर्डर केलेलं आहे अगारोचं मशीन. आणि हे बघा याचं वायर, थ्री फीटची वायर दिलेली आहे याला, खूप मोठी वायर आहे, आपल्या किचन मध्ये कुठेही ऍडजस्ट होऊ शकते. तर आपण पहिले प्लग इन करून घेऊयात.
आणि आपल्याला आता हार्ड बॉईल एग करायचे ना, तर त्याच्यामुळे आपण हा एटी फाय एम एल पाणी घेऊयात. याच्या इन्स्ट्रक्शन आपल्याला मॅन्युअल मध्ये सर्व दिलेलं आहे. तर आपण अगोदर हे बघा, मी एटी फाय एम एल पाणी घेतलेलं आहे आणि आपण हे डायरेक्टली आपण ह्या ट्रे मध्ये टाकून द्यायचं आहे. हा, याच्यामध्ये एकाच वेळेला आठ अंडे आपण बॉईल करू शकतो, पण आता मी तीनच अंडे करतोय. तर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेतलंय आणि आता हा ट्रे आपण याच्यावरती ठेवूयात एग बॉईल करण्यासाठी. तर आपण सर्वात पहिले ही जी निडल दिलेली आहे ना, तर त्याच्यानुसार आपण आपण एकदा प्रिक करून घेऊया अंड्याला. हे याच्यासाठी करतात कारण की ओव्हर स्टीमिंग मुळे नाही का अंडे फुटतात ना बॉईल करताना, त्याच्यामुळे हे फुटू नये, त्यामुळे हे प्रिकर मशीन दिलेलं आहे. तर आपण सर्वात अगोदर याच्यावर हे झाकण ठेवूया. तुम्हाला करायचं काय नाही, झाकण ठेवल्यानंतर फक्त आपलं मेन स्विच बटन चालू करायचं आहे आणि हे पॉवरचं बटन दाबायचं आहे. बघा, ब्लू लाईट जळालेली आहे आणि आपल्याला याला काहीच करायची गरज नाही, दहा वेळेस बघायची सुद्धा गरज नाही, कारण की नाही का हे ऑटोमॅटिकली एग जर बॉईल झाले ना तर ऑटोमॅटिकली मशीन ऑफ होऊन जातं. त्याच्यामुळे आपल्याला दहा वेळेस बघायची पण गरज नाही याला. आणि हे एग बॉईल होण्यासाठी पाच ते सहा मिनिटाचा टाइम लागतो. पाच ते सहा मिनिटात प्रॉपर एग बॉईल होईल. आता पाचच मिनिटात हे एग बॉईल झालेलं आहे आणि हा जो ब्लू कलरचा लाईट होता तो बंद झालेला आहे, ऑटोमॅटिकली बंद होतो, त्यामुळे आपल्याला दहा वेळेस याला बघायची गरज नाहीये. तर आता आपण बघूयात आपले अंडे कसे बॉईल झालेत. हे बघा किती छान प्रकारे बॉईल झालेले आहेत. आणि आता आपण याला कट करून पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता बॉईल अंडे तर झालेले आहेत, पण आता ऑमलेट जर तुम्हाला करायचं असेल तर ऑमलेट पण बनवून दाखवतो. खूप सोपं आहे ऑमलेट पण, आणि याची पण सिस्टम ऑटोमॅटिकच आहे. आपण पहिले एकशे वीस एम एल पाणी घेऊयात आणि आता तुम्हाला ऑमलेट करून दाखवू. आता आपण एकशे वीस एम एल पाणी घेतले आणि त्याच्यावरती हे बॉइलचा ट्रे ठेवू आणि नंतर हे आपला ऑमलेट बनवण्यासाठी. आता मी हे एकदम साधं ऑमलेट बनवतोय, फक्त अंडा फोडून त्याच्यामध्ये टाकणार आहे मी एकदम साध्या पद्धतीने. तुम्हाला वाटलं तर कांदा, मिरची, टमाटर ते सर्व करून पण तुम्ही बनवू शकतात. आता आपण हे सर्व ट्रे याच्यावरती ठेवले आहे आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ऑइल टाका, नसेल वाटत तर नका टाकू, पण मी एक दोन ड्रॉप असा ऑइल टाकतो याच्यामध्ये. चला तर आपण आता डायरेक्टली हे अंडे फोडून याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. चला तर आपण आता हे एक फोडून याच्यामध्ये चार एग टाकून दिलेले आहेत मी. असेच तुम्हाला बनवायचे असेल तर तुम्ही वेगळ्या पद्धतीने बनवू शकता. तर आपण हे झाकण याच्यामध्ये ठेवून देऊ याच्यावरती आणि बघा आता हे बटन ऑन करू आणि लाईट जळालेली आहे. बघा आपलं ऑमलेट आता थोड्याच वेळात तयार होणार आहे. ऑमलेटसाठी फक्त तीन मिनिटाचा वेळ लागतो. तीन मिनिटात आपलं ऑमलेट रेडी होऊन जातं. आणि जर आपल्याला बॉईल एग करायचे असतील तर त्याच्यासाठी पाच ते सहा मिनिटं लागतात.
ऑमलेट पूर्णपणे तयार झालेला आहे. हा जो लाईट होता तो ऑटोमॅटिकली बंद झालेला आहे आणि मशीन सुद्धा बंद झालेलं आहे ऑटोमॅटिकली. तर आपण आता बघूयात असा कसे झालेलं आहे आता आपलं ऑमलेट. बघा, आपलं ऑमलेट झालेलं आहे, स्टीम वाला ऑमलेट. आणि आता आपण याला एका याच्यामध्ये काढून घेऊ. हे बघा, बघा आता आपले अंडे बॉईल झालेले आहेत आणि बघूयात आता हे ऑमलेट जे आपण बनवलेलं ते कसं झालंय. याला मी कापून दाखवतो तुम्हाला. वाव, खूपच भारी झालंय बघा. तर आता याला क्लीन करणं पण अगदी सोपं आहे. याला आपण रनिंग वॉटर मध्ये वॉश करू शकतो आणि याला सुद्धा आपण रनिंग वॉटर मध्ये पण वॉश करू शकतो. आणि जो हा मेजरिंग कप आहे याला पण रनिंग वॉटर मध्ये वॉश करू शकतो. आणि जो हा ट्रे आहे याला पण रनिंग वॉटर मध्ये वॉश करू शकतो आपण. फक्त आपल्याला फक्त आपल्याला जे मेन मशीन आहे ना त्याला एका सुक्या कपड्याने पुसून घ्यायचंय फक्त. याचं याला रनिंग वॉटर मध्ये वॉश आपण करू नाही शकत. हे बघा, अशा प्रकारे क्लीन करायचं याला.
आता ना नाश्त्यासाठी रोज किट्टूला तर अंडेच माझ्या बाळाला.
हा पाहून बघ कसं.
चल चल मी पण खाऊन बघते. आणि लय बरं झालं बाबा किट्टू, खरंच किट्टू. आता चल आपण काय करू माहितीये का, तुला खाऊ घालते आता कोकोकडे घेऊन जाते माझ्या बाळाला. आणि खरंच मला आय्या हे कसं काय बनवलं रे, मला मला पण शिकव.
मग ते पण बनवतो.
हा अय्या किती भारी बनलंय,
हम्म
आई वा वा वा.
बापरे बापरे. आ वाव कितीच मस्त झालंय ते. आणि परत किती हे दादा घे घे खाऊ घे खाऊ.
का तुला या
हा घ्या काही घ्या. आता आम्ही कोकोकडे आलो माझ्या बाईला, माझ्या सोन्याकडे. आणि बघा माझ्या सोन्याला ना एकच भिंगरी आणि याचा सगळा डोळा आहे त्या भिंगरीवर. घेऊन जातोय चार वेळेस आणि चार वेळेस घेऊन येतोय. हा हे बघा. आणि हा हा कोमल त्या दिवशी बोलत होती कोक्याला गाडी घेते तर काय बोलतो माहितीये का, कोक्याकडं खूप सारा आहे, कोक्याकडं खूप सारा आहे.
हे पुन्हा बदल
तर ती बोलली काय, तर त्याच्याकडे भिंगरी आहे, भिंगरी दाखव रे भिंगरी. माझ्या सोनं बघा आईला पाहून कशा हाच्यात आहे, आईला पाहून कशा हाच्यात आहे, आईला पाहून,
रडला नाही पण उलट्या लई झाल्या त्याला.
आईला पाहून कशा हाच्यात आहे माझी मम्मा.
आई माझे दूध दे.
उलटी पण औषधाने उलटी झाली.
तुझ्याजवळ थांब थांब हम्म, थांब थांब.
पण मग किरकिर थांबली हो.
ये मामाई तो आईला पाहून कशा हाचत ग, तू कशा हाचत ग.
अँटीबायोटिक खाऊ घालेल त्याला त्याने उलटी
दादाला पण हसत, तुला दाखवू.
दाखव मला. हास पहिला पहिला हास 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 हास.
दादा हस, दादा हस, दादा हस, दादा हस. म्हणजे म्हणजे दोन्ही सोन्याचे तुकले बाई, दोन दोन सोन्याचे तुकले बाई. दिसते का बबली? अरे बापरे, प्रियंका चोपडा म्हणे दिसतीस.
अगं ऐक, किट्टू बाळाचं नाही का अं, चार महिने नऊ तारखेला कंप्लीट झाले ना, त्यासाठी त्यासाठी मी त्याचा फोटोशूट केला बाळाचा आणि त्याला मावशीने ड्रेस घेतला, नाशिकच्या दोन आजींनी ड्रेस घेतला.
उभं राहू. हा उभं राहू दे. अच्छा
परत अं, का- काकू तुम्ही ड्रेसला पैसे दिले आणि त्याचे ड्रेस मागवायचे आता.
अच्छा
बाकीच्या सगळ्यांनी ड्रेस घेतला, त्याचे मी ड्रेस
हा काकाचं पण.
आणि पप्पाचं नाव विसरून जातो, याच्यात पण विसरली.
मागवले. सॉरी.
माझ्या ब्लॉग मध्ये विसरली. मला म्हणते पप्पानेच काय नाही घेतलं, दोन दोन ड्रेस घेतले.
प्रीतमने पण दोन ड्रेस घेतले, मीच काय घेतलं नाही. खुश?
तू नाहीच घेतलंय काही.
हा, मी काय नाही घेतलं. खुश आहे. ठीक आहे. तर मग त्याला सगळे ड्रेस वेअर करून दाखवले
हॅलो
हा बरं बरं बरं, भारी दिसते काही म्हण, लय भारी पाहिजे ना, काहीच थोड लय भारी वाटतंय.
आणि त्याचा थोडा मोठा चांगलं वाटतंय,
राहू दे, घालायचे अशा ड्रेस.
अहो पप्पा फोन उचलून बोला.
चला लय भारी वाटतंय.
चांगला वाटतो हा ड्रेस.
कधी घेतलं मामाला?
आताच घेतला ना ऑर्डर टाकलेला.
साडीची मॅच वाईट झाली.
अच्छा, साडीची मॅचिंग झाली हो तुमची आणि माझी, माझं कोणी धरायलाच
हा, यांचं मॅच
तुमचा पण ड्रेस थोडा फिका आहे पण मॅच झाला.
नव्हतं. <laughs>
त्यांचे डार्क डार्क मॅच झाला ना, तुमचा लाईट वेट.
ए मामा, आता दादा काय म्हणतोय माहिती का तुला?
ए मम्मा, ए मम्मा, ए मम्मा,
ए मामा, ए मामा, दादा बस झालं, बस झालं इकडनं, दादा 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 इकडनं, हा दादा इकडनं. अरे बापरे, गुडघ्यावर येतंय पोरग माझं एवढ्या
लगेच गुडघ्यावर येईन बाई.
फिरतो सगळं.
लवकरच.
हा, नाही नाही, पण आहे ना
अख्खा पलंग फिरतोय. हा
ए बॉलिवूड खायचू
गुडघ्यावर बी लय पटकन येईन.
म्हटलं अख्खा पलंग फिरतोय.
तो मग किती ताकद लावतो पाहिलं का?
पाहिलं, हा, खूप पळतो.
अरे बापरे दादा, तू काय तुझी एक्सरसाइज आहे का?
हा बाई, याची वाले व्यायाम चालू.
अरे देवा, याचा एक्सरसाइज चालू आहे हो. दादा तोंडाला लागल, जा तू बरं.
थांब किट्टू, त्याला पुढे जाऊ द्या पिल्ल्या. कसं येतो तो बघ.
याच्यात झोपायचे का तुला? याच्यात इकून जा. हा आता म्हणतोय हे बाळाची मला राहू दे.
नाही. अरे इथे बॉलिवूड होती.
आ बॉडी, अरे तो एक्सरसाइज नाही करत दादा.
बॉडी बनवायची.
देवा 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 देवा.
मला जातो आई.
आ बबली इथे पाय,
ये
व्हिडिओ घेतोय.
ब्लॉक काढतोय ब्लॉक.
अरे बापरे,
ए हादीचे आज घाला तुम्ही.
बापरे, कसं करतो?
अरे आता गेम खेळता.
अरे बापरे, असा काढतो.
फेल बघू
पाहिलं का?
हे सलमान अंकल.
आवाज नाही येत का?
हा
देवा रे, काय करायचं? कसा दादाकडे दिमाग आहे बाबा.
ठीक नाव नको
किती लय दिमाग आहे. बस झालं बस झालं बस. पाकिटो दादाने ब्लॉक काढा माझा आणि किटू कोक.
आई बस.
बस बस. आज दिवाळीच्या नंतर आम्हाला पार्टी बघा. आणि कुठली पार्टी?
ते ते थम्सअप फ्रीज मध्ये ठेवलं का प्रिया?
थम्सअप ठेवला का फ्रीज मध्ये?
थम्सअप ठेवलं का फ्रीज मध्ये? गार नाही बरं का, गरम आहे.
गरम आहे, थोडस थंड होऊ द्या मग थम्सअप.
हा हा,
मस्त डिनर पार्टी आमची, कॅन्डल आणि मस्त बिर्याणी
कॅन्डल लाईट डिनर ठेवलाय मी, म्हणून लाईट बंद केली इथली. इकडे चालू आहे हॉलमध्ये, पण इकडे ठेवली म्हटलं.
आणि पाहुणे आम्ही मस्त मजा करणार. आणि काय महत्वाचं म्हणजे बबली बबलीला म्हटलं साधंच बनव, खाऊ खाऊ कंटाळ, त्याच्यामुळे म्हटलं चिकन सुक्क आणि डाळ भात.
हम्म
ती बोलली मम्मी मी डाळ भात बनवते, तू सुक्क चिकन बनव.
येस. अरे ते इथे ठेवलं मी, इथे ठेवा असं.
हा केळी किटूच्या. हा तर हा तो जेवण करत.
किट्टूसाठी केळी आहे कारण तो जेवण करत नाही. बाकी चार जण आहे आम्ही जेवायला.
हा
प्रिया इथे बसेल, प्रियाची खुर्ची लावायची बाकी.
प्रियाची खुर्ची लावा आणि एकदम भारी, लय भारी लय भारी लय भारी.
हम्म मस्त वाटतं ना कॅन्डल लाईट, हॉटेलमध्ये आल्यासारखं वाटतं ना.
<laughs> बरं झालं.
चला आता फक्त मला ऑर्डर घ्यायची आहे.
आता मी
काय ऑर्डर घेऊ सांगा? ऑर्डर काय घेऊ सांगा?
ऑर्डर का एक चिकन थाळी, एक मटन थाळी,
आमच्याकडे थाळी नाही, जे आहे ते भेटेल आता, दुसरं काय नाही.
एक मटन थाळी, एक कोल्हापुरी मटन.
हा, आणि किट्टूसाठी काय पाहिजे?
हा अजून किटू दादा, किटू तुला काय घ्यायचं?
बनाना.
बनाना.
बनाना खायचे त्याला, म्हणून बनाना आणले.
अरे देवा देवा. अजून काय मागवायचं?
पिझ्झा.
पिझ्झा.
पिझ्झा, बरं ठीक आहे, पिझ्झा किट्टूसाठी सगळं येईल. हा
अजून
गॅस.
गॅस कशाला?
बस झालं.
गॅस कशाला?
अरे ऑरेंज.
ऑरेंज. बरं ठीक आहे, ऑरेंज देतो, ऑरेंज.
ऑरेंज ज्यूस, ऑरेंज ज्यूस एवढं सगळं आम्ही कोक पिऊ.
अरे ऑरेंज खायला.
आणि थम्सअप?
ऑरेंज खायला नाही नाही, सर्दी होती थम्सअपला.
थम्सअप नको का? ना रे, मग आम्ही चौघच पिणार आहे, तुला नाही देणार थम्सअप?
हा आपण चौघच चौघच त्याला हे काय रे दादा, ऑरेंज ऑरेंज खाणार आहे माझा बाळ.
ऑरेंज.
आणि खूप भारी. चला माझा कोको हे करतोय, खेळतोय मामा बरोबर. आणि
आणि शिव पप्पा सांगतोय.
पण एवढा मेनू इकडे काहीच नाही.
माझी बबली
मेनू मध्ये फक्त डाळ भात आणि चिकन फ्राय भेटणार.
नाही, मी तेच सांगितलं त्यांना, तुम्ही ऑर्डर जे करायचं ते करा, भेटल तेच जे बनवलंय.
हा, फक्त डाळ भात आणि चिकन फ्राय. हा, आणि वाटलं जास्त तुम्हाला, खूपच भूक लागली असेल तर पाणी भेटन.
सॉरी.
पाणी
हा नाही, थम्सअप आहे ना अजून, मी
त्याने पोट भरून जाईल
हा थम्सअप पण आम्हाला खरंच आम्हाला
म्हणून आणून ठेवलं थम्सअप. थम्सअप आहे आणि स्प्राईट आहे, जे पाहिजे ते घ्या.
नाही, मी थम्सअप पिईल आणि मला पण खूप आवडलं खरंच,
हे किती छान आहे ना. मोतीचूरच्या लाडू मध्ये कॅन्डल आहे, दिसत नाही.
ते आता दिसत नाही ह्याच्यात.
लय भारी खरंच, मला पण आवडले.
हा
मस्त आहे ना.
आणि मागवायला तुम्ही सगळं बनवलं असतं, पण माझी ख्वाहिश होती की मला डाळ भातच खायचा आज, हलकं एकदम.
नाही, मला माहिती बाहेरचं, आम्ही आजारी आणि मम्मी पण थोड्या आत्ताच बऱ्या झाल्या.
बरी झाली म्हणून म्हटलं सुकं चिकन डाळ भात,
पण इथे तुला दुसरा ड्रेस पाहिजे होता मम्मी.
हा नाही, पार्टीला
चांगला ड्रेस पाहिजे होता. मग तुम्हाला ड्रेस का बदलायला लावलास?
अगं मम्मी, रिलॅक्स बस म्हणून बोलली ना मी तुला.
मग तू तर बोली मम्मी रिलॅक्स बस.
अहो हे बा, हॉटेलला आपण भारी ड्रेस मध्ये जातो ना,
हा हा
हा, घरी
कधीतरी हॉटेलची फिलिंग गाऊन मध्ये बी घ्या.
गाऊन
सिम्पल काय प्रॉस्पेक्टिव्ह चेंज करायचा. चला मी पण चेंज करून घेतो.
बरोबर बरोबर. हा तुम्ही पण
कोको मामा सोबत खेळतोय आणि पप्पा त्याला मारतोय, ए पप्पाला मारतोय तो माझ्यासोबत नाही खेळत म्हणून.
बनियन घातली कोकोनी.
त्या बा
कोको बघा, बनियन घातली कोको बाळाने. कोको बाळाने माझा.
की तू आता कोको बाळ पप्पाच आहे, कोको बाळ पप्पाच. नाही नाही, बर तुझा लहान भाऊ आहे.
मी माझं.
तुझं कोण आहे हा? तुझं कोण आहे तू सांग लवकर लवकर.
थोडस तिकडे बसली माझ्या बबलीनं, चिकन बी बनवलं आणि मच्छी फ्राय बी बनवली. इकडे डाळ मस्त. आता मी भात टाकते. मी थोड्याशा चपात्या बनवल्या बघा. आणि मग मी तिकडे बाळाला घेऊन बसले तोपर्यंत तिने मला बोलली पहिल्याने मच्छी बनवते, आणि तिने बनवली पण. मम्मी मच्छी बनव. काय दादा, हा तुला फिश आवडती ना? किती भारी फिश बनवली. चला चिकन बी मस्त सुक्क. आता बसू जेवायला मस्त पैकी.